VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आमदार संजय रायमुलकर यांनी आपल्या उत्तराला प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले की मेहकरात कसे येऊन गेले त्यांनी ते सांगावं.
मेहकरात तर नेहमीच येतो, दर आठवड्याला येतो, डंके की चोट पे येतो. त्यातमध्ये काय मोठी गोष्ट आहे? कसं येऊन गेले म्हणजे गाडीने येऊन गेलो होतो आम्ही आणि नेहमीच गाडीने येतो. आता मागच्या आठवड्यात मी बुलेटवर टू व्हीलर ना तिथं फिरलो, नेहमीच मी जातो. आता काल रात्री माझी सभा मेहकर मतदारसंघातच होती, त्यामुळे त्यात काय कसं येऊन गेले म्हणजे काय, गाडीनेच येत असतो माणूस, पाय पाय थोडी येतो बुलढाण्यात. माझ्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते सगळे चळवळीतले आणि आंदोलनातले गुन्हे आहेत. परंतु पोलिसांनी बुलढाण्याच्या न्यायालयामध्ये असा विनंती अर्ज केला की माझे सगळ्या गुन्ह्यातले जामीन रद्द करून मला तुरुंगात ठेवा. लोकसभा निवडणुकीची जशी घोषणा केली तसे काही नेते मंडळी यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळे ते अशा पद्धतीचे उद्योग त्या ठिकाणी करतायत. पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला एक वर्ष तुरुंगात टाकण्याचा डाव या काही सत्ताधारी नेत्यांचा आहे आणि माझी त्यांना भीती वाटते. जो जनाधार आम्हाला गावागावातनं मिळतोय, लोकांचा पाठिंबा मिळतोय, त्यामुळं मला तुरुंगात टाकून निवडणुकीच्या मैदानातून बाजूला करायचं असा काही नेत्यांचा प्लान आहे. त्यामुळे हे सगळं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते करतायत. मला एक वर्ष नाही, मला 10 वर्ष तुरुंगात टाका, वेळ प्रसंगी मला फासावर चढवा, परंतु मी शेतकऱ्यांच्या बाजूनं बोलणं थांबवणार नाही. वेळ प्रसंगी तुरुंगातून निवडणुकीच्या मैदानात उतरू, पण आंदोलन किंवा चळवळ ही थांबणार नाही. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूनं आमची लढाई सुरूच राहणार आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24tas न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.